नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, धनंजय मुंडेंचे नवनवीन कारनामे आमदार सुरेश धस साहेब दररोज काढत असतात. गेल्या सुमारे 2 महिन्यातील हा त्यांचा परिपाठच झाला. आता त्यांनी मंत्री असताना काम न करताच बोगस बिलं सुमारे 73 कोटीहून जास्त रकमेची काढल्याचा आरोप पत्रकार परिषदेपणे उघडपणे केलाय. त्याची चौकशी करून पैसे वसूल आणि कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. मित्रांनो, सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आज जवळपास 50 दिवस पूर्ण झाले. भारतीय जनता पार्टीचेच असलेले सिनियर मोस्ट आमदार सत्ताधारी पक्षाचे यांनी संतोष देशमुखांच्या खुनाला वाचा फोडण्यासाठी, आरोपीला पकडण्यासाठी, आरोपी कुठं आहेत, कशा अवस्थेत आहेत, त्यांना काय कोण सहकार्य करतं, त्यांच्या इस्टेटी किती आहेत, या संदर्भातील दररोज नवनवे आरोप खुमासदार पद्धतीने काढून धमाल उडवून दिली. खरं तर संतोष भैयांचा खून अत्यंत निर्घृणपणे खून केलेला आहे आणि बीड परिसरात जे अनेक खून झालेत, 5-7 वर्षात एकाही खुनाचे आरोपी सापडलेले नाहीत. अशा प्रकरणी सुरेश धस साहेबांनी स्वतः लीड घेऊन थेटपणे सगळे आरोपी, आरोपींचे पत्ते, माग, त्यांच्या इस्टेटी सगळं सांगायचं काम केलं. फार मोठं सार्वजनिक काम, जागल्या आपण असं म्हणतो त्यांना, जागल्याचं काम केलं. बातम्यातून दिसतायत, सोशल मीडियातून दिसतायत, ते सगळ्यांचे अत्यंत आवडते झाले. वाल्मिक कराडना अटक करून त्यांच्या इस्टेटींची माहिती देण्यामध्ये सुद्धा त्यांचा सिंहाचा वाटा आहे. यावेळा एक गोष्ट सांगावीशी वाटते, म्हणजे ते भारतीय जनता पार्टी म्हणजे सत्ताधारी भाजपचे सिनियर मोस्ट आमदार आहेत. असं असताना सुद्धा आपल्या पक्षावर ते दबाव आणताना दिसतात. त्यांच्याविषयी भारतीय जनता पार्टी काहीही बोलू शकत नाही अशी परिस्थिती आहे. एक वेळ चंद्रशेखर बावनकुळे की जे आत्ता महसूल मंत्री आहेत आणि पूर्वीचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी एकदा त्यांना बोलवून घेतल्याची बातमी आली होती आणि त्यांना काहीतरी सांगितलं. बस एवढीच एक गोष्ट आहे, पण म्हणून ते थांबलेले दिसत नाहीत.
जितके तक्रारी विरोधी पक्षसुद्धा करणार नाही थेटपणे, एवढी गैरव्यवहारांची चिरफाड सुरेश धस साहेबांनी केली असं म्हणावं लागेल. विशेषतः वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा. वाल्मिक कराड हे 302चे आरोपी आहेत, त्यानंतर खंडणी प्रकरणातील आरोपी आहेत. त्यांना पकडून त्यांच्यावरती आरोप सिद्ध करण्यासाठी लागणारी सगळी माहिती ही त्यांनीच दिलेली आहे. त्यांच्या तोंडातून एक नेहमी वाक्य येतं, आका आणि आकाचा आका. हा शब्दप्रयोग, आका म्हणजे वाल्मिक कराड आणि आकाचा आका म्हणजे धनंजय मुंडे, हा शब्दप्रयोग अख्ख्या राज्याला माहीत झाला. आज त्यांनी पत्रकार परिषद घेतली. धनंजय मुंडेंनी आपल्या आयुष्यात कशा पद्धतीनं कारभार केला याच्यावरती जळजळीत असा एक आरोप त्यांनी आज केला. धनंजय मुंडेंचे प्रशासन कसे होते, त्यांच्यावर एक तर नेहमीच आरोप करतात की त्यांनी पालकमंत्रीपद वाल्मिक कराडला चालवायला दिलं, कृषी मंत्रीपद वाल्मिक कराडला चालवायला दिलं. 2019 ते 2024 या कालावधीत त्यांच्या कारभाराची चिरफाड आज सुरेश धस साहेबांनी केली. <clears throat> त्यांनी इतका गैरव्यवहार केलाय असं ते म्हणतात की त्याची चौकशी म्हणजे टोटल आकडा त्यांनी सांगितला आहे 73 कोटी 36 लाख रुपयाची कामं एकही रुपयाचं काम न करता फक्त बिलं अदा करायची काम केले. एक तर प्रकरण इतकं गंभीर आहे, ते पालकमंत्रीच असताना कलेक्टरने कामांचं प्रशासकीय मान्यता रद्द केली, प्रमा रद्द केली म्हणजे कामं संपली. पण असं असताना त्या कामाची बिलं सुद्धा परस्पर धनंजय मुंडेंनी काढायला लावलेली आहेत. अनेक कंत्राटदार, ठेकेदार, मजूर सहकारी संस्था, कंत्राटदार, कार्यकर्ते यांच्या नावावर काढलेली ही बिलं सुमारे 73 कोटीहून जास्त रकमेची बिलं हा धनंजय मुंडेच्या कारभाराचा अत्यंत ढिसाळ नमुना आहे.
<clears throat> तेव्हा याच्या आधी जे धनंजय मुंडेवरती जे आरोप झालेत ते आरोपींना पाठीशी घालतात, त्यांचा म्हणजे वाल्मिक कराडला वरदहस्त आहे, त्यामुळं त्यांना मंत्रिपदावरनं दूर सारा अशा पद्धतीचे होते. आता मात्र त्यांच्या गैरकारभाराचा सर्वोत्कृष्ट नमुनाच त्यांनी पेश केला सुरेश धस साहेबांनी. या गोष्टीची जर चौकशी झाली आणि अपहार सिद्ध होऊन जर पण होईल का नाही अशी अनेकांना शंका आहे. कारण याच्या आधी हार्वेस्टर मशीनची तक्रार केली आहे, त्यानंतर स्प्रे पंपाची तक्रार केलेली आहे, पण अद्याप काय फारसं पुढं काही गेलेत असं काही दिसून येत नाही. त्याचं कारण असं आहे, राष्ट्रवादी पक्षाचे नेते अजितदादा पवार हे त्यांचे मित्र आहेत, पण किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त जवळ त्यांना <clears throat> Devendra Fadnavis साहेब भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे प्रमुख आहेत. अपेक्षा करूया कारवाई करतील, अपेक्षा करूया चौकशी करतील आणि शासनाचा पर्यायानं समाजाचा हा गैरव्यवहार करून अपहार केलेला जो पैसा आहे तो ज्यांच्या ज्यांच्या नावावर काढण्यात आलेला आहे त्यांना त्यांच्यावरती आरोप सिद्ध करून हे पैसे सगळे वसूल होतील आणि धनंजय मुंडे साहेबांचा गैरकारभाराचा नमुना समाजासमोर येईल. त्यांचा हा जो म्हणजे काळी बाजू होती ही बाजू अद्याप कुणी पुढं आणली नव्हती, आज ती सुरेश धस साहेबांनी आणलेली आहे. मित्रांनो, सुरेश धस साहेब यांनी फार मोठं काम केलं. मी तुम्हाला म्हटलं मगाशी की जागल्याचं काम केलं त्यांनी. आत्तापर्यंत आपण असं म्हणू की सीधी म्हणजे भगवान के दर दे, भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं. सरळ पद्धतीने त्यांना मंत्रिपदावरून ते दूर करत नाहीत. किमान पक्षी संतोष देशमुखांच्या खुण्यांच्यावरती आरोप किंवा चार्जशीट दाखल होईस तोपर्यंत तरी त्यांना बाजूला ते ठेवायला तयार नाहीत फडणवीस साहेब किंवा अजितदादा. आता मात्र या मार्गानं जर चौकशी झाली, आता कसं आहे, केतन तिरोडकर साहेबांनी ऑलरेडी एक PIL दाखल केलेली आहे.
अंजलीताई दमाणी यांनी सांगितले की 96 तास मी वाट बघणार, त्यानंतर मीही PIL करणार आहे. तिकडून ते अडचणीत येणार आहेत. आणि ही प्रशासकीय बाब याची चौकशी लागली तर निश्चितपणे धनंजय मुंडे साहेब हे अडचणीत येतील. त्याला आपण बुडत्याचा पाय खोलात असं म्हणू. मित्रांनो, आजची ही पोस्ट आपल्याला कशी वाटली हे आवर्जून कमेंटमध्ये टाका, लाईक शेअर करा आणि माझ्या या पोस्ट मी विनंती करतो आपण की आवर्जून सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन घोटाळे किंवा मुंडे साहेबच आहेत अशातला प्रकार नाही, पण अनेकांचे गैरव्यवहार उघडकीस आणण्यास मला मदत होईल. धन्यवाद, नमस्कार.